नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भेंडी फ्राय. तर अशी भेंडी कोणाला आवडत असली तर तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांना करून द्या. तर इथं घेतलेली आहे मी भेंडी आणि त्याचे असे काप करून घ्यायचे आहेत. इथं घेतलं मी तीन चमचे बेसन आणि त्यामध्ये घालूया आपण मसाले. भेंडी फ्राय आपल्याला कुरकुरीत करायची आहे आणि तुम्ही वरणासोबत कशासोबत तोंडी लावायला देऊ शकता. चला मग मसाले कसे घालायचे ते बघूया. इथं सर्वप्रथम घालणार आपण चवीनुसार मीठ, त्यानंतर घालणार आहोत लाल तिखट आणि नंतर घालणार आहोत धनिया पावडर, गरम मसाला. तुमच्याकडे जे जे कोणते मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. आणि थोडा कांदा लसूण मसाला आणि हळदी पावडर. आपल्याला हे मसाले सगळे एकत्र करून घे. छानपैकी असे आपण भेंडीचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही अशाच प्रकारे सगळे भेंडीचे काप करायचे आहेत. आणि हो, सर्वप्रथम ही भेंडी स्वच्छ धुवून सुती कापडानं पुसून त्यानंतर हे काप करायचे आहेत आपल्याला. आणि यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघूया. यावर घालायचं आहे आपल्याला चम्मचभर तेल, जे तुम्ही रोजच्या वापरातलं वापरता ते. आणि नंतर करायचं आहे आपल्याला छानपैकी असं मिक्स तेल टाकल्यानंतर. इथे मी तव्यावर तेल घातलेलं आहे आणि छानपैकी असं कोटिंग केलेलं आहे आणि असं एक एक सोडायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला परत दाखवते. अशा प्रकारे असं कोटिंग करायचं आहे छानपैकी आणि एक एक असं तेलामध्ये सोडायचं आहे. मी तुम्हाला अशाच प्रकारे सगळं कोटिंग करून दाखवणार आहे. अशा सर्व प्रकारे आपल्याला भेंडी कोटिंग करून असं ठे तव्यावर सोडायची आहे. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे आहे. फुल गॅसवर केल्यास ही जळून जाते. अशा प्रकारे आपल्याला छानपैकी असं फ्राय करायचं आहे. आता आपण हे सर्व फ्राय झाल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे मी. आणि उरलेला जो मसाला जर कधी उरलाच तर यावर असा कोटिंग करायचा आहे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने. हे बघा, अशा प्रकारे हा मसाला यावर टाकायचा आहे उरलेला आणि छानपैकी असं कोट होत होऊन जाते ते.
अशा प्रकारे आपल्याला भेंडी छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. खायला एकदम चवीदार लागते. तुम्ही तशी पण खाऊ शकता चपातीसोबत किंवा मग तोंडी पण लावू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे कुरकुरीत झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपली अशी कुरकुरीत अशी भेंडी फ्राय तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. खायला अप्रतिम लागते. तुम्ही तसंही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. ज्यांना कोणाला भेंडी आवडत नाही त्यांना अशी बनवून द्या आणि झटपट दहा मिनिटातनी होते. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हो, कमेंट करून कळवायला विसरू नका की माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते.